स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय, ज्यामुळे मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडीही प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवताना दिसते. मालिकेत सध्या गेल्या काही दिवसांपासून अर्जुन आपल्या बायकोच्या म्हणजेच सायलीच्या आई-बाबांचा शोध घेत असल्याचं पाहायला मिळतंय. सायली ही रविराज किल्लेदार यांची मुलगी असल्याचं सत्य मधुभाऊंनाही माहिती असतं, पण हे सत्य उघड होऊ नये म्हणून नागराज मधुभाऊंवर हल्ला करतो, ज्यामुळे ते कोमात जातात. मात्र कोमात जाण्यापूर्वी ते अर्जुनला सायलीचे आई-बाबा जिवंत असल्याचा एक मोठा इशारा देतात. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने नुकतंच या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय, ज्यामध्ये अर्जुनला सायलीच्या आई-बाबांबद्दल चुकीची माहिती महिपत आणि नागराज देतात. त्यामुळे अर्जुनला गैरसमज होतो. जे आई-बाबा प्रियाचे असतात त्यांनाच अर्जुन सायलीचे आई-बाबा समजतो आणि सायलीला त्यांना भेटायला घेऊन जातो. पुढे प्रोमोमध्ये सायली तिच्या आई-बाबांना पाहून भावूक होते, पण एकीकडे प्रियाला तिच्या आई-बाबांचं खरं सत्य माहीत असल्यामुळे ती टेन्शनमध्ये येताना दिसते आणि म्हणते, माझे आई-बाबा इथे, आता मी काय करणार, असं म्हणताना ती दिसते. तर आता मालिकेत सायली प्रियाच्या आई-बाबांना स्वतःचे आई-बाबा समजेल का, किंवा सायली समोर हे सत्य आल्यानंतर ती नेमकं काय करेल आणि प्रिया हे सत्य लपवण्यासाठी काय काय करेल हे पाहणं अगदीच मनोरंजक ठरणार आहे. तर मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.